तर मंडळी, आज मी तुम्हाला गौरी गणपती निमित्त झटपट चकलीची रेसिपी बनवून दाखवणार आहे, बिना भाजणीची आणि एक थेंब सुद्धा तेलाचं मोहन न वापरता ही चकलीची रेसिपी बनवून दाखवणार आहे. सर्वात अगोदर आपल्याला एक नॉनस्टिक पॅन घ्यायचा आहे आणि त्यामध्ये आपल्याला एक लहान वाटी जाड पोहे वापरायचे आहेत. म्हणजे आपण जे रोज कांदा पोहे खातो तेच पोहे घ्यायचे आहेत आणि आपल्याला त्याच वाटीने एक वाटी डाळवं वापरायचं आहे. म्हणजेच की ह्याला तुम्ही फुटाणे सुद्धा बोलू शकता. असं कोणतीही वाटी सेट करून घ्या किंवा ग्लासाने सेट करून हे माप घेऊ शकता आणि त्याच मापाने पुढे जाऊन पाणी सुद्धा वापरायचं आहे. वजनी प्रमाणामध्ये बघायला गेले तर दोन्ही जिन्नस शंभर शंभर ग्राम इतके आहेत. आता आपल्याला या दोन्ही जिन्नसांना दोन ते तीन मिनिटांपर्यंत परतवून घ्यायचं आहे, गॅसला एकदम मंद आचेवर ठेवून. ह्या दोन्ही जिन्नसांचा रंग वेगळा होऊ द्यायचा नाही, फक्त थोडासा कुरकुरीतपणा येऊ द्यायचा आहे. म्हणजे या दोन्ही जिन्नसांना थोडासा कुरकुरीतपणा आला की ह्याचं पीठ एकदम बारीक वाटलं जातं, म्हणून ह्याला थोडंसं आपल्याला परतवून घ्यायचं आहे. शिवाय chakli खायलाही एकदम खमंग लागणार. तर जवळपास अडीच ते तीन मिनिटं झालेली आहेत आणि ह्या दोन्ही जिन्नसांचा रंग वेगळा झालेला नाही आणि खमंग वास असा दरवळायला लागलेला आहे. तुम्ही फुटाण्याच्या जागी बेसन सुद्धा वापरू शकता तितक्याच क्वांटिटीमध्ये, पण बेसनला तुम्ही भाजून घेऊ नका, बेसन असंच वापरायचं आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि ह्या दोन्ही जिन्नसांना एका प्लेटमध्ये काढून थंड करून घ्यायचं आहे अगोदर. आता इथे पोहे आणि डाळवं चांगल्या प्रकारे थंड झाल्यावर ह्याला मिक्सरच्या मोठ्या भांड्यात काढून घ्यायचं आहे. तुम्ही वाटलंच तर ह्या दोन्ही जिन्नसांना न भाजता सुद्धा ह्याचं पीठ काढून घेऊ शकता, पण भाजून घेतल्याने काय होतं, खमंग चव येते, शिवाय एकदम बारीक वाटलं जातं. आणि न भाजता हे दोन्ही जिन्नस वापरले तर काही दिवसानंतर वातट लागणार आणि ह्याचं पीठ सुद्धा एकदम रवाळ निघणार. आता ह्याला एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे आपल्याला. पोहे व डाळवं वाटून झालं की ह्याचं पीठ आपल्याला मोठ्याशा परातीमध्ये काढून घ्यायचं आहे आणि ह्याला चाळून घेण्याची काहीच गरज नाही, कारण की आपण दोन्ही जिन्नस भाजून घेतलेले आहेत. तुम्ही न भाजता वापरत असाल तर ह्याला चाळून घेणं फारच गरजेचं असणार. आता ह्यासोबतच आपल्याला ज्या वाटीने मी पोहे आणि डाळवं मोजून घेतलं होतं त्याच वाटीने तांदळाचं पीठ घेणार आहे दीड वाट्या. ही झाली एक वाटी आणि ही झाली अर्धी वाटी. आणि सोबतच काही मसाले वापरू. सर्वप्रथम इथे दोन चमचे सफेद तीळ वापरायचे आहे, सोबतच एक चमचा ओवा वापरायचा आहे. असा हाताने मॅश करून वापरा, जेणेकरून ओवा पूर्ण या पिठामध्ये ह्याचा फ्लेवर उतरायला पाहिजे. एक चमचा जिरे पावडर, एक ते दीड चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद वापरायची आहे रंग चांगला येण्यासाठी. आणि चवीनुसार मीठ वापरल्यावर या सर्व जिन्नसांना चांगल्या प्रकारे अगोदर एकजीव करून घ्यायचा आहे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये तेलाचं मोहन नाही वापरायचं आहे, म्हणजे एक थेंब सुद्धा तेलाचं मोहन न वापरता ही चकलीची रेसिपी मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. ह्या गौरी गणपतीमध्ये ही रेसिपी एकदा बनवून पहा, खरंच तुम्हाला खूप आवडेल. तुम्ही जितक्या क्वांटिटीमध्ये बनवाल, म्हणजे जास्त क्वांटिटीमध्ये ह्याला बनवाल तर एक ते दीड महिना सहज टिकणार, जरासुद्धा ह्याच्यामधून वातट वास येणार नाही किंवा चिवट लागणार नाही. आणि मंडळी, हे पीठ एकदा मोजून घ्या. आता का मोजून घ्यायचं आहे ते मी तुम्हाला पुढे सांगतो. असं सर्व जिन्नस चांगल्या प्रकारे एकजीव झालेला आहे. चला तर मंडळी, थोडा वेळ ह्याला बाजूला ठेवू. आता आपल्याला पीठ वाफवून घ्यायचं आहे, म्हणजे उकड काढायची आहे, कारण की आपण तेलाचं मोहन नाही वापरणार आहोत. त्यासाठी इथे नॉनस्टिक पॅन घ्यायचा आहे किंवा कोणतीही कढई घेतलं तरी चालेल. आणि पीठ मी मोजून घेतलेलं आहे आणि त्याच वाटीने चार वाट्या पीठ झालेलं आहे. म्हणजेच की जितक्या प्रमाणामध्ये आपण पीठ वापरणार आहोत त्याचा अर्धा आपल्याला पाणी वापरायचं आहे. म्हणजे चार वाट्यासाठी दोन वाट्या आपल्याला पाणी वापरायचं आहे. ही एक वाटी झाली आणि ही दुसरी वाटी. हे योग्य प्रमाण आहे. तुम्हाला माप कळत नसेल तर एकदा डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करा, तर तुम्हाला परफेक्ट माप कळेल. आता आपण तेलाचं मोहन तर नाही वापरणार आहे, त्या जागी आपण एक चमचा तेल वापरायचं आहे. तेल का वापरायचं आहे? एक तर पिठामध्ये चिकटपणा येईल, शिवाय पीठ हाताला चिकटणार नाही, चांगल्या प्रकारे त्याला आकार सुद्धा येणार. आता आपल्याला पाण्याला चांगल्या प्रकारे गरम करून घ्यायचं आहे आणि एक उकळी येण्याची वाट पाहायची आहे. तर मंडळी, पाण्याला अशी मस्त उकळी येऊ द्यायची आहे. आता एका हाताने पीठ सोडायचं आहे आणि एका हाताने चमचा चालवायचा आहे. चमचा चालवणं बंद करू नका, नाहीतर एकाच जागी पीठ गोळा होणार, म्हणून चमचा चालवतच राहायचा आहे आणि दोन मिनिटांपर्यंत ह्याला शिजवून घ्यायचा आहे, त्यापेक्षा जास्त शिजवून घ्यायचा नाही आणि गॅसला एकदम मंद आचेवर ठेवायचा आहे. ही महत्त्वाची टीप तुम्ही लक्षात ठेवा. तर आपण पाहू शकता दोन ते अडीच मिनिटं झालेली आहेत आणि मस्त असं पाणी ह्या पिठामध्ये एकजीव झालेलं आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि झाकण लावायचं आहे आणि दहा मिनिटं असंच झाकून ठेवायचं आहे, जेणेकरून पीठ चांगल्या प्रकारे ह्या वाफेमध्ये आणखीन शिजलं जाईल. पॅनचं झाकण काढलं दहा मिनिटानंतर तर हे संपूर्ण पीठ आपल्याला मोठ्याशा परातीमध्ये काढून घ्यायचं आहे. तुमच्याकडे मोठी परात नसेल तर अर्ध्या अर्ध्या प्रमाणामध्ये पीठ तुम्ही मळून घेऊ शकता. मोठी परात असेल तर संपूर्ण पीठ एकदाच मळायचं आहे. तर हे पीठ थोडंसं गरमच पाहिजे, मगच तुम्हाला हे चांगल्या प्रकारे मळता जमणार, शिवाय पीठ कोरडं सुद्धा पडणार नाही. आता पीठ मळताना थंड पाणी नाही वापरायचं आहे, तीन ते चार चमचे गरम पाणी वापरायचं आहे, म्हणजे थोडं थोडं पाणी वापरायचं आहे, जितकी गरज आहे तितकंच पाणी वापरायचं आहे आणि घट्ट असं पीठ मळून घ्यायचं आहे. जरा सुद्धा पीठ सेल नाही राहायला पाहिजे. पीठ घट्ट मळलं की चकलीला काटे चांगले निघतात आणि जास्त तेल सुद्धा पीत नाही chakli, म्हणून चांगल्या प्रकारे ह्याला मस्तपैकी मळून घ्या. आणि ही रेसिपी आवडल्यास आणि माझ्या चॅनलवर पहिल्यांदाच असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूची घंटी दाबा, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल. तर आपण पाहू शकता पीठ चांगल्या प्रकारे मळून झालेलं आहे. थोडंसं मळायला वेळ लागतं कारण की आपण वाफवून घेतलेले आहे. जसं आपण उकडीच्या मोदकला उकड काढून घेतो तशीच उकड काढून घ्यायची आहे आणि जितकं चांगल्या प्रकारे हे पीठ मळणार तितकाच चकलीला मस्त आकार येणार, म्हणजे काटेरी chakli होणार आणि एकदम घट्ट पाहिजे पीठ. पुन्हा एकदा सांगतो, आता हे पीठ चांगल्या प्रकारे मळून झालेलं आहे, पाहू शकता इतकं घट्ट पाहिजे, जरा सुद्धा सैल नाही पीठ. आता ह्याच्यामधून थोडंसं आपण पीठ घ्यायचं आहे आणि ह्याला रोल करून घ्यायचं आहे एकदम गोल. असं रोल करून झालं पीठ तर ह्या chakli मेकरमध्ये हे पीठ टाकायचं आहे. असं टाकून झालं की याला असं झाकण लावायचं आहे तर इथे मी बटर पेपर घेतलेला आहे, तुम्ही न्यूजपेपरही घेऊ शकता किंवा मोठीशी प्लेट घ्यायची आहे, त्याच्या मागील बाजूला सुद्धा तुम्ही ह्या चकल्या बनवू शकता आणि असं वरतून सोडलं तरी ह्याचे तुकडे पडत नाही. ही एक खास बात आहे पीठ उकडून घेतल्यावर आणि चांगल्या प्रकारे एकदम मस्त काटे निघतात. पहिले एक दोन चकल्याच्या थोडेसे काटे कमी निघणार, नंतरच्या चकल्याचे मस्त असे काटेदार चकली बनणार आणि एकदम झटपट अशी ही चकली बनते. तळायलाही जास्त वेळ लागत नाही आणि तेल जरा सुद्धा पित नाही. आणि जितक्या तुमच्या पॅनमध्ये चकल्या बसतात म्हणजे तळण्यासाठी तितक्या चकल्या बनवून घ्यायच्या आहे, पाच किंवा सहा, आणि थोड्या थोड्या चकल्या बनवून घ्यायच्या आहेत. एकदाच संपूर्ण चकल्या बनवू नका, नाहीतर काय होणार, पीठ कोरडं पडणार आणि चकल्या तुटण्याचीही जास्त शक्यता आहे. आणि प्रत्येक वेळी चकली मेकरमध्ये पीठ टाकताना थोडंसं मळूनच टाकायचं आहे, मग काय होणार, चकलीला काटे चांगले पडतात. तर मी अशा पद्धतीने अगोदर सहा ते सात चकल्या बनवून घेतो, मग तुम्हाला तळताना सुद्धा दाखवतो कशा प्रकारे तळून घ्यायचं आहे. तर मंडळी, मी एक बॅच अगोदरच तळून घेतलेली आहे चकलीची, कारण की आपल्याला किती तेल गरम करायचं आहे ते माहिती पडणार. तर तेल आपल्याला कडकडीत गरम पाहिजे, जरा सुद्धा तेलमधून धूर निघायला नाही पाहिजे. फास्ट गॅसवर कडकडीत गरम करून घ्या आणि चकल्या सोडल्यानंतर गॅसला मध्यम आचेवर करायचं आहे, मंद आचेवर करायचं नाही. ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा, म्हणजेच की ही टिप्स तुम्ही लक्षात ठेवा. आणि दोन मिनिटापर्यंत उलटून पालटून दोन्ही बाजूने कुरकुरीतपणा येईपर्यंत आपल्याला ही चकली तळून घ्यायची आहे. जास्त वेळ लागत नाही, जवळपास दोन ते अडीच मिनिटं लागतात एक बॅच तळून व्हायला, म्हणजे पाच ते सहा चकल्या तळून होतील दोन ते अडीच मिनिटामध्ये. अशा पूर्णपणे बुडबुडे कमी झालेले आहेत, म्हणजे चकली चांगल्या प्रकारे तळली गेली आहे. दोन्ही बाजूने उलटून पलटून मी अडीच मिनिटापर्यंत चकल्या तळून घेतलेल्या आहेत. प्रचंड प्रमाणात खुसखुशीत होतात बरं का, जरा सुद्धा लाकडाप्रमाणे कडक लागणार नाही. महिना काय दोन महिना सुद्धा टिकतील इतकं मी तुम्हाला खात्रीने सांगतो. आणि महिनाभर टिकली तरी ह्याच्यामधून वातट वास येणार नाही, म्हणजे कुंबट वास येणार नाही, इतकं मी तुम्हाला शंभर टक्के गॅरंटीने सांगतो. आणि पाहू शकता काय मस्त काटेरी चकली तयार झालेली आहे. तर मंडळी, pohyachi chakli बनवताना ही पद्धत वापरा, तुम्हाला तेल गरम करून त्याचं मोहन वापरायची काहीच गरज पडणार नाही. तर अशाच पद्धतीने संपूर्ण चकल्या अगोदर मी तळून घेतो आणि ह्याला एका प्लेटमध्ये काढून थंड करून घेतो. गौरी गणपती आले की प्रत्येक घरामध्ये फराळ बनवला जातो, त्यामधलाच हा एक प्रकार आहे चकलीचा. आणि चकल्या खायला तर प्रत्येकाला आवडतात, खास करून तर लहान मुलांसाठी. आणि प्रचंड प्रमाणात खुसखुशीत, लाकडाप्रमाणे कडक न होता एकदम कुरकुरीत आणि खुसखुशीत. पाहू शकता तेल जरासुद्धा पिलेली नाही आणि तेलात न फसणारी, मोहन न वापरता फक्त उकड काढून घ्यायचं आहे. आणि हे पहा, पाहिलं ना, एकदम खुसखुशीत झालेली आहे. ह्याला असं तुम्ही तुकडे करून ठेवलं तरी चालेल. तुम्ही गौरी गणपतीच्या समोर फराळ ठेवणार असाल तर असे अख्खेच ठेवा आणि मुलांसाठी अर्ध्या प्रमाणामध्ये असे तुकडे करून ठेवा. महिनाभर डब्बा उघडा राहिला तरी जरा सुद्धा ह्याचा खुसखुशीतपणा कमी होणार नाही ना कुरकुरीतपणा कमी होणार. तर मंडळी, आजची माझी ही पद्धत कशी वाटली नक्की तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कळवा. चला तर अशाच नवनवीन रेसिपीसह परत भेटूया. धन्यवाद.